जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, संपूर्ण राज्यातील शेतकरी वर्गाचं लक्ष लागून राहिलेली कर्जमाफीच्या संदर्भातील बैठक अखेर पार पडलेली आहे आणि याच बैठकीनंतर मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून या बैठकीमध्ये झालेल्या निर्णयाच्या संदर्भातील काही महत्त्वाची अशी माहिती देण्यात आलेली आहे. मित्रांनो, शेतकरी नेते बच्चू कडू यांच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या कर्जमाफीसह विविध मागण्यासाठी आंदोलन उभं केलेलं आहे. या आंदोलनाला एक अभूतपूर्व यश मिळालेलं आहे, मोठा पाठिंबा मिळालेला आहे आणि याच आंदोलनाच्या पार्श्वभूमीवरती बच्चू कडू यांची आज मुख्यमंत्र्यांसमवेत एक बैठक झालेली आहे, ज्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवरती तोडगा काढण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. मित्रांनो, या बैठकीच्या दरम्यान मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून देण्यात आलेल्या माहितीनुसार सध्या शेतकऱ्यांना या रब्बीच्या हंगामाच्या पार्श्वभूमीवरती आर्थिक मदत देण्याची गरज असल्यामुळे शासनाच्या माध्यमातून त्यांना निविष्ट अनुदान, याचबरोबर रब्बीच्या हंगामासाठी रब्बी अनुदान असं अनुदान डायरेक्टली त्यांच्या खात्यामध्ये क्रेडिट करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. याचबरोबर शेतकऱ्यांची कायमस्वरूपी कर्जमुक्ती करण्यासाठी एक समिती गठीत करण्यात आल्याची माहिती देखील देण्यात आलेली आहे, ज्याच्या संदर्भातील जी आर निर्गमित झालेला आहे. याच्याबद्दल आपण यापूर्वी माहिती सुद्धा घेतलेली आहे. परदेशी साहेबांच्या अध्यक्षतेखाली ही समिती गठीत करण्यात आलेली आहे, ज्याच्या माध्यमातून पुढील सहा महिन्यामध्ये या समितीच्या माध्यमातून अभ्यास करून शासनाला डाटा दिला जाणार आहे. याच्यामध्ये एप्रिलच्या पहिल्या आठवड्यामध्ये या समितीच्या माध्यमातून आपला अभ्यास करून पूर्णपणे जो काही डाटा आहे तो डाटा शासनाला सादर केला जाणार आहे आणि याच्याच नंतर पुढील दोन महिन्यामध्ये म्हणजे जून एंड पर्यंत अर्थात तीस जून पर्यंत शेतकऱ्याची कोणत्या शेतकऱ्याची कर्जमाफी करायची, कशा स्वरूपात करायची, किती रकमेची करायची याच्या संदर्भातील घोषणा केली जाणार आहे. अर्थात सध्या शेतकऱ्यांच्या कर्जाच्या वसुलीला स्थगिती देण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांना आवश्यक असलेल्या बी बियाण्या खतासाठीचं अनुदान स्वरूपामध्ये रकमा दिल्या जात आहे आणि शेतकऱ्यांना पुढच्या हंगामाच्या सुरुवातीला अर्थात तीस जूनची मुदत संपल्यानंतर, कारण कर्जाची जी मुदत असते ती तीस जूनची मुदत आहे, ही मुदत संपल्याबरोबर कर्जमाफी केली जाईल अशा प्रकारची माहिती आज त्यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आता ही कर्जमाफी कोणाची केली जाईल, कशा स्वरूपातील केली जाईल, किती रकमेची केली जाईल याच्या संदर्भातील जे काही अहवाल, जो काही अभ्यास आहे ही समिती पुढील सहा महिने करणार आहे आणि एप्रिलच्या पहिल्या आठवड्यामध्ये हा अभ्यास आल्यानंतर पुढे जूनच्या एंडमध्येच या कर्जमाफीच्या संदर्भातील घोषणा केली जाणार आहे आणि अशा प्रकारचं वेळापत्रक, अशा प्रकारचे टप्पे निश्चित करण्यात आले आल्याची माहिती मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे आणि याला सकारात्मक असा प्रतिसाद या शेतकरी नेत्यांच्या माध्यमातून दिलाय असं सुद्धा त्यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे. आता बच्चू कडू हे शेतकऱ्यांशी संवाद साधतील आणि खरेच ही काही देण्यात आलेले जे काही उपाययोजना आहेत किंवा हे जे काही आश्वासन आहेत ही मान्य होत आहेत की नाही मान्य होत आहेत हे उद्या समजेल आणि त्याच्या पुढील आंदोलनाची दिशा ती त्यांच्या माध्यमातून निश्चित केली जाणार आहे. परंतु तुर्तास तरी शेतकरी कर्जमुक्तीसाठी शासनाच्या माध्यमातून अतिशय उशिरा पण हे एक पाऊल उचललेलं आहे. त्याच्यामुळे आता कर्जमाफी जरी झाली किंवा केली तरी पुढील हंगामाच्या सुरुवातीलाच केली जाऊ शकते अशा प्रकारचे या ठिकाणी आता स्पष्ट करण्यात आलेलं आहे. धन्यवाद.